जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा, हे आमचे आंबळे गावचे हे कार्यकर्ते आहेत, काही बाहेरगावचे आहेत. तर आबा माऊली कटके हे त्यांचे आम्ही कार्यकर्ते आहेत बघा. तर आता हे आम्ही म ही प्रचार <laughs> करणारी मंडळी आहेत सगळी. आणि आज इथं आंबळे गावामध्ये ना नाथाच्या मंदिरासमोर सगळे आता जमा झाले आहेत बघा. तर आता आपण एकाएकाचं थोडं मा घेऊया, थोडं म्हणजे क कसं आहे ब- प्रचाराचा दाबद्दल आपण त्यांची माहिती घेऊया. धन्यवाद. हां, तर आता हे आमचे आंबळ्याचे चेअरमन संजय बेंद्रे. तर कसं आहे वातावरण, म्हणजे तुम्ही आता फिरताय रोज, तुम्हाला तर माहिती आहे, तर कसं आहे वातावरण?
अगदी छान वातावरण आहे. प- निवडून आल्या जमा आहे, फक्त औपचारिकता बाकी. काय विषय नाही, काय विषय नाही.
औपचारिकता बाकी आहे. तर हे आमच्या गावचे माजी सरपंच सुभाष आबा बेंद्रे. तर तुमचं का का तुमचं काय मत आहे?
आम्ही आता त्या पवार घराण्याला कंटाळलेलो आहे.
हो
त्यांनी आमचा कारखाना फार चावून खाल्ला आहे, त्यामुळे ते आमच्या डोक्यातून उतरलेली केस आहे.
हो हां
तेव्हा आम्ही आपलं गेले दहा वर्षे भाजपाचं, बाबुराव आमदार असल्यापासून आम्ही भाजपातच सामील आहे आणि भाजपाचंच काम करतो.
हां
महायुतीचं काम
हां. पण आता समजा तुम्ही आता ते चेअरमनचं आपलं अशोक बापूचं तुम्ही सांगितलं, तर तुम्ही अशा ब- म- तुम्हाला कोणत्या गावचे असे अनुभव आले की बाबा अशोक बापूचं असं असं आहे म्हणून?
आता आपलं पूर्व भागात अशोक बापू सगळं निम्मा तालुका नाराज आहे.
निम्मा तालुका नाराज आहे. आता परवा एक तळेगावचा पण माणूस म्हणला की बाबा तळेगावमध्ये आम्ही त्यांच्या गाड्याच येऊन देत नाही. तर म्हणजे असं ब आपला म्हणजे हा भाग संपूर्ण बापूचा भाग, पण आज सगळे नाराज आहेत आणि ते आज आबा कटक्यांच्या पाठीमागे आहेत. तर बघा, हे आमचे गाव गावचे कार्यकर्ते आहेत, हे गुमरे आहेत आमचे तंटामुक्ती अध्यक्ष. आणि काय तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, आबाला इथून भरपूर मतदान करून देणार आहे आम्ही. आबा गडी पैलवान, आम्ही पैलवान क्षेत्रातली मंडळी सगळी त्यांच्या पाठीशी भरघोस मतांनी निवडून आबा येणारच आहे.
हां
पण इथून बी साठ सत्तर टक्के मतदान आम्ही आबांना करणार आहे.
हां करणार. धन्यवाद. हे बघा, हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. तर हे तुमचं काय म्हणणं आहे?
आहे, आव्हान चांगलं आहे, आता प्रचार चालू आहे आणि वातावरण चांगलं आहे वरती हवेलीत हवेलीत चांगलं आहे, इकडे चांगलं आहे.
आपले काका. हां, वातावरण वातावरण चांगले. हां,
काय
हे बघा आमचे तरुण कार्यकर्ते आहेत, आबा काट कटक्याचे देशमुख आमच्या गावचेच आहेत बघा. तर कसं काय तुम्ही आता रोज फिरताय तर तुम्हाला अनुभव असेल? हां,
सगळीकडे फक्त आबांचाच बोलबाला आहे.
हां हां
फक्त बापूंनी सांगितलं तसं आबांची फक्त विजयाची औपचारिकता बाकी आहे.
हां हां हां
फक्त आता आपण लीड मोजायचंय. आणि तात्यांनी सांगितलं माहुली आबा पैलवान आहे, आंबळं सुद्धा पैलवानांचं गाव आहे आणि जिकडं पैलवान तिकडं विजय निश्चित आहे, एवढं मी सांगतो.
हां. Thank you, धन्यवाद. हे बघा आमचे स माजी सरपंच हे पण देशमुख आहेत बघा. तर तुमचं काय म्हणणं आहे आपल्या गावाबद्दल आणि बाहेरचा जवळपास अनुभव?
आता पूर्ण तालुक्याला सध्या फक्त बदल हवा आहे आणि अशोक बापूंचं काम सध्या काय कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळं लोकांना बदल हवा आहे.
हां हो
आणि माऊली आबा हे शंभर टक्के म्हणजे निवडून आले झालेले आहेत.
हां, विजयीच म्हणजे झालेलेच आहे, फक्त औपचारिकता बाकी आहे.
बाकी.
हा, हे सगळे देशमुख मंडळी आहेत. आपलं नाव काय म्हणले?
सातो वाघोली वाघोली वाघोली.
हां, कोणतं गाव? गाव वाघोलीचे. हां, बरं. आता आपल्याकडे कसं काय म्हणजे वातावरण?
आमच्याकडे एक नंबर वातावरण आहे, सगळ्यांना आबाच पाहिजे, आबाशिवाय काहीच नाही.
हां, सगळ्यांना आबाच पाहिजेत. नाही, बरोबर आहे. आबा जिंदाबाद आहे.
हा, फक्त आबा, आबा जिंदाबाद.
माझ्याकडं ब- जवळजवळ आमच्या सगळ्या भागाचे व्हिडिओ माझ्याकडे आहेत.
विजय विजय निश्चित आहे शंभर टक्के.
हां, तर विजय निश्चित आहे. आता हे नावरं झालं, उरळगाव झालं, हे सुद्धा म्हणजे अं, अशोक बापूचे एक नंबरचे कार्यकर्ते होते, पण आज तिथं नव्वद टक्के आज तिथं सगळी जनता फिरलेली. उरळगाव, गुनाट, नेरवी, नावरं हे सगळे फिरलेले लोक आहेत. आपलं नाव काय म्हणले?
अजित तांबे, वाघोली.
हां, आपलं गाव? वाघोलीचे. हा, ब तुम्ही आता यांनी सांगितलं, पण हे वातावरण आमच्याकडे तर तळेगावपर्यंत एकदम फिट वातावरण आहे, कारण मी अनुभव घेतला, मी सगळ्यांचे व्हिडिओ मी पाहिलेत, मी काही सोडलेत यूट्यूबला, आणि वातावरण एकदम टाईट आहे. तर धन्यवाद. तर हे आपलं नाव काय म्हणले?
वाघमारे, वाघोली.
वाघमारे. गाव गाव कोणतं? वाघोलीच गाव. वा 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 वा. हे सगळे म्हणजे आबाची मंडळी आहे ते. पण इथं इकडं आमच्या तळेगावच्या इकडं आबाचं म्हणजे एक शंभर टक्के नव्वद टक्के सगळे गावं फिरलेली आहेत बघा. त्यामुळं काय इथं विशेष नाही. आणि त्यात म्हणजे आमच्या गावचे सरपंच आबा. हा हा हा, हे ह्या पण अ, तुमचं काय म्हणणं आहे?